नमस्कार, मी SujayBagwe. मी दरवेळेस तुमच्यासाठी वेगवेगळ्या विषयांवर कविता घेऊन येत असतो. काही गमतीशीर असतात, काही पौराणिक असतात, काही धार्मिक असतात. पण यंदा मी जो विषय घेऊन आलो आहे तो प्रत्येकाचा आवडता विषय आहे. अहो, मी तुमच्यासाठी यंदा ऐतिहासिक कविता सादर करणार आहे. इतिहास म्हटलं की काही काही व्यक्तींची नाव आपल्या पटकन लक्षात येतात. छत्रपती ShivajiMaharaj, तानाजीराजे, जिजाऊ. पण एक नाव क्वचित जणांच्या लक्षात येतं, ते नाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याचं धोरण पुढे चालवलं. अहो, सह्याद्रीच्या प्रत्येक दगडावर त्यांचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं गेलं आहे. ते छत्रपती संभाजी महाराज यांची कविता मी तुमच्यासाठी सादर करतो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शूर शिवांचा छावा. अंधारात एक काजवा चमकुनी आज आला, अंधारात एक काजवा चमकुनी आज आला, मुघलांच्या त्या कळपात वाघ एकटाच भिडू लागला. अंधारात एक काजवा चमकुनी आज आला, मुघलांच्या त्या कळपात वाघ एकटाच भिडू लागला. संस्कार त्या शिवरायांचे, अहो संस्कार त्या शिवरायांचे, हाती धोरण नव्याने घेतले स्वराज्याचे. दिनदुबळ्यांचे कैवारी मराठ्यांचे तारणहार, दिनदुबळ्यांचे कैवारी मराठ्यांचे तारणहार, निधड्या छातीवर झेललात राजे तुम्ही असंख्य वार. संभाजीराजे नावारूपास आले, संभाजीराजे नावारूपास आले, हळूहळू मुघलांनाही त्यांचेच भास होऊ लागले. संभाजीराजे नावारूपास आले, हळूहळू मुघलांनाही त्यांचेच भास होऊ लागले. चुप जाओ शंभू आया असे मुघल म्हणू लागले, चुप जाओ शंभू आया असे मुघल म्हणू लागले. एक एक करत सर्वच लढाया संभाजीराजे जिंकू लागले. दुर्दैव आपलं आणि त्या राजांचं, दुर्दैव आपलं आणि त्या राजांचं की आपलेच माणसं बेईमान निघाले. दुर्दैव आपलं आणि त्या राजांचं की आपलीच माणसं बेईमान निघाले. राजांची फसगत करून त्या मुघलांना मिळाले. नको नको ते छळ त्यांनी राजांसोबत केले, नको नको ते छळ त्यांनी राजांसोबत केले. पण अखेरच्या श्वासापर्यंत संभाजीराजे जय भवानीच म्हणू लागले. कमनशिबी आपण की संभाजी राजांचा सहवास आपल्याला कमी लाभला, कमनशिबी आपण की संभाजी राजांचा सहवास आपल्याला कमी लाभला. रयतेचा शंभू राजा आज स्वर्गवासी झाला. मुजरा करतो राजे, मुजरा करतो राजे, आपले अनेकदा दर्शन घडावे. अहो मुजरा करतो राजे, आपले अनेकदा दर्शन घडावे. जेव्हा जेव्हा या स्वराज्यावर संकट येईल राजे, तेव्हा तेव्हा तुम्ही जन्म घ्यावे. धन्यवाद. हर हर महादेव. जय भवानी, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो.